विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववी गणित भाग दोन प्रकरण तिसरं त्रिकोण ट्रँगल्स या त्रिकोणाचा आपण अभ्यास करणार आहोत. या प्रकरणामध्ये जे काही उपघटक आपण पाहणार आहोत त्यामध्ये त्रिकोणाच्या दूरस्थ आंतरकोणाचे प्रमेय, त्रिकोणाची एकरूपता, समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय, तीस अंश, साठ अंश, नव्वद अंश मापाच्या त्रिकोणाचा गुणधर्म, त्रिकोणाची मध्यगा, काटकोन त्रिकोणाच्या कर्णावरील मध्यगाचा गुणधर्म, लंबदुभाजकाचे प्रमेय, कोन दुभाजकाचे प्रमेय, समरूप त्रिकोण, theorem of remote interior angles of a triangle, congruence of a triangles, theorem of isosceles triangles, property of thirty degree, sixty degree, ninety degree angled triangle, median of a triangle, property of median of hypotenuse of right angled triangle, perpendicular bisector theorem, angle bisector theorem, similar triangles इत्यादी उपघटकांचा आपण अभ्यास करणार आहोत. प्रथमतः त्रिकोणाच्या दूरस्थ आंतरकोणाचे प्रमेय, theorem of remote interior angles of a triangle अतिशय महत्त्वाचं आहे. या ठिकाणी प्रमेय आहे, त्रिकोणाच्या बाह्यकोणाचे माप हे त्याच्या दूरस्थ आंतरकोणांच्या मापांच्या बेरजे इतके असते. हा त्रिकोण पी क्यू आर आहे. त्रिकोण पी आर एस हा त्रिकोणाचा बाह्यकोन आहे आणि या बाह्यकोनाचं माप त्रिकोणाला पी आर क्यू जो हा जो त्रिकोणाचा कोन आहे त्रिकोण पी क्यू आरचा तो पी आर एस या बाह्यकोनाला संलग्न आहे, जवळ आहे. त्रिकोणाला तीन कोन असतात. हा पी आर क्यू सोडला तर त्याच्यापासून दूर असणारे कोन पी आणि क्यू हे आहेत. म्हणजे पी म्हणजे क्यू पी आर आणि क्यू म्हणजे पी क्यू आर या दोघांच्या बेरजेबरोबर पी आर एस या बाह्यकोनाचे माप असते. पक्ष आहे त्रिकोण पी क्यू आर या त्रिकोणाचा कोन पी आर एस हा बाह्यकोन आहे. साध्य हा बाह्यकोन पी आर एस बरोबर कोन पी क्यू आर अधिक कोन क्यू पी आर हे दोन कोन आहेत. सिद्धता लिहिताना या ठिकाणी त्रिकोणाच्या तिन्ही आंतरकोणांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. म्हणजे त्रिकोण पी क्यू आरचे तीन कोन, क्यू हा पी क्यू आर अधिक पी हा क्यू पी आर आणि अधिक आर हा कोन पी आर क्यू, हे तिघं एकदा क्यूमध्ये, एकदा पीमध्ये, एकदा आर, एकशे ऐंशी बेरीज पहिलं. त्यानंतर रेषीय जोडीतील कोणांच्या मापांच्या बेरजेमध्ये कोन पी आर क्यू अधिक कोन पी आर एस या दोघांची बेरीज एकशे ऐंशी, रेषीय जोडीतील कोन. एक आणि दोन विधानं काय सांगतात तर त्यांची उजवी बाजू समान असल्यामुळे डावी बाजू सारखी. एक आणि दोनवरून कोन पी क्यू आर अधिक कोन क्यू पी आर अधिक कोन पी आर क्यू बरोबर कोन पी आर क्यू अधिक कोन पी आर एस. दोन्ही बाजूला P R Q P R Q असल्यामुळे त्याचा लोप झाला, त्यामुळं राहिलेलं जे आहे कोन पी क्यू आर अधिक कोन क्यू पी आर बरोबर कोन पी आर एस हाच तो बाह्यकोन आहे. त्रिकोणाच्या बाह्यकोनाचे माप हे त्याच्या दूरस्थ आंतरकोणांच्या मापांच्या बेरजे इतके असते. ओके.
Theorem of remote interior angles of a triangle. Theorem is that the measure of an exterior angles angle of a triangle is equal to the sum of its remote interior angles. Given, what is given? Angle P R S is an exterior angle of a triangle P Q R. To prove angle P R S is equal to angle P Q R plus angle Q P R. Okay, proof here given the sum of all angles of a triangle is one hundred eighty degree. That means these are three angles of uh, triangle P Q R. Angle P Q R plus angle Q P R plus angle P R Q is equal to one hundred eighty degree. This is first statement. But angle P R S plus angle P R Q is equal to one hundred eighty degree. Angles in linear pairs. This is second. From first and second, angle P Q R plus angle Q P R plus angle P R Q is equal to angle P R Q plus angle P R S. Angle P R Q, angle P R Q cancelled, eliminating angle P R Q from both sides. So that means the measure of an exterior angles of a triangle is equal to the sum of its remote angle. The measure of an exterior angle of a triangle is equal to the sum of its remote interior angles. Okay. त्यानंतर त्रिकोणाच्या बाह्यकोनाचे प्रमेय म्हणजे त्रिकोणाच्या बाह्यकोनाचा गुणधर्म, property of an exterior angle of a triangle. या ठिकाणी प्रमेयच असा आहे, गुणधर्मच असा आहे, पी आर एस या ठिकाणी हा बाह्यकोन आहे आणि हा बाह्यकोन क्यू पी आर आणि पी क्यू आर या दोन दूरस्थ आंतरकोणांच्या मापा इतका असतो, मापांची बेरीज इतका असतो. तर या ठिकाणी कोणताही कोन यापैकी, या दोनपैकी क्यू पी आर असेल तो P R P R S या बाह्यकोनापेक्षा मोठा असतो किंवा पी क्यू आर असेल तो सुद्धा कोन, म्हणजे या दोघांची बेरीज एकट्याबरोबर असेल तर हा एकटा किंवा हा एकटा या पी आर एसपेक्षा मोठा असतो. म्हणजे कोन पी आर एस हा पीपेक्षा मोठा आणि कोन पी आर एस हा क्यूपेक्षा सुद्धा मोठा आहे. ओके, म्हणजे त्रिकोण पी क्यू आरमध्ये कोन पी आर एस हा बाह्यकोन आहे, म्हणजे त्रिकोणाचा बाह्यकोन हा त्याच्या दूरस्थ अंतर कोनापेक्षा मोठा असतो. ओके, उदाहरणार्थ या ठिकाणी जर ए आणि बी या दोघांची बेरीज ए अधिक बी येते, ए अधिक बी ही बेरीज एपेक्षा मोठी आहे तशीच बीपेक्षा मोठी असते, म्हणजे ए अधिक बी या एपेक्षा मोठी आहे आणि ए अधिक बी ही सुद्धा बीपेक्षा मोठी आहे. Okay, property of an exterior angles of a triangle, sum of two positive numbers A and B, that is A plus B is greater than A and greater than B. Okay, that is A plus B is greater than A and also A plus B is greater than B. Okay, In triangle P Q R, angle P R S is an exterior angle of triangle P Q R. That means angle P R S is equal to P Q angle P Q R अधिक angle Q P R. Okay. Why theorem of repo remote interior angles of a triangle? That means angle P R S, this is exterior angle, is greater than angle P, and this uh, exterior angle, angle P R S also greater than Q. Okay. झालेल्या भागावरती सराव संच तीन पॉईंट एक practice set number three point one आपण सोडणार आहोत. आकृतीमध्ये त्रिकोण ए बी सीचा कोन ए सी डी हा बाह्य कोन आहे, कोन बी चाळीस आहे, कोन ए सत्तर आहे, तर माप कोन ए सी डी काढा. या ठिकाणी बाह्य कोनाचे माप, बाह्य कोनाचे माप दूरस्थ आंतरकोनाचे प्रमेय काय आहे, तर कोन ए सी डी बरोबर कोन ए बी सी अधिक कोन बी ए सी त्रिकोणाच्या दूरस्थ आंतरकोनाचे प्रमेय. मग त्याच्यामध्ये या ठिकाणी कोन बी दिला आहे चाळीस आणि कोन ए सत्तर दिलेला आहे, म्हणजेच कोन ए सी डी बरोबर चाळीस अधिक सत्तर, कोन ए सी डी बरोबर चाळीस अन सत्तर एकशे दहा अंश. ओके, अशा पद्धतीनं. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, त्रिकोण पी क्यू आरमध्ये कोन पी सत्तर कोन क्यू पासष्ट अंश आहे, तर कोन आरचे माप काढा. त्रिकोण हा पी क्यू आर आहे, पी सत्तर दिलेला आहे आणि आर क्यू पासष्ट दिलेला आहे. आरचं माप काढायला सांगितलेलं आहे. त्रिकोण पी क्यू आरमध्ये त्रिकोणाच्या तीन कोणांच्या मापांची बेरीज कोन पी अधिक कोन क्यू अधिक कोन आर बरोबर एकशे ऐंशी अंश. त्रिकोणाचे तीन कोन या ठिकाणी पी सत्तर दिलेला आहे, क्यू पासष्ट दिलेला आहे, अधिक कोन आर बरोबर एकशे ऐंशी अंश. सतरा आणि पासष्ट एकशे पस्तीस अंश अधिक कोन आर बरोबर एकशे ऐंशी अंश आणि कोन आर बरोबर या ठिकाणी एकशे ऐंशी वजा एकशे पस्तीस, कोन आर बरोबर दहामधून पाच गेले पाच आणि अठरामधून चौदा गेले चार, पंचेचाळीस अंश कोन आर बरोबर. ओके, अशा पद्धतीनं. तिसरा प्रश्न आहे, त्रिकोणाच्या कोनांची मापे एक्स अंश, एक्स वजा वीस अंश, एक्स वजा चाळीस अंश असतील तर प्रत्येक कोनाचे माप किती? या ठिकाणी त्रिकोणाचे त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. त्या अनुषंगाने या ठिकाणी त्रिकोणाचे तीन कोन आहेत, एक्स अधिक एक्स वजा वीस, एक्स वजा चाळीस असे तीन कोन आहेत, त्यांची बेरीज एकशे ऐंशी अंश. कंस काढले तर एक्स अधिक एक्स वजा वीस अधिक एक्स वजा चाळीस बरोबर एकशे ऐंशी अंश. एक दोन तीन, तीन वेळा एक्स आहे, तीन एक्स वजा चाळीस वजा वीस वजा साठ बरोबर एकशे ऐंशी. तीन एक्स बरोबर एकशे ऐंशी अधिक साठ, तीन एक्स बरोबर एकशे ऐंशी आणि साठ दोनशे चाळीस, एक्स बरोबर तीन आठ चोवीस, तीन शून्य शून्य ऐंशी. म्हणजे पहिला कोन त्रिकोणाचा बरोबर ऐंशी अंश. दुसरा कोन एक्स वजा वीस, ऐंशी वजा वीस बरोबर साठ अंश. आणि तिसरा कोन त्रिकोणाचा एक्स वजा चाळीस म्हणजे ऐंशी वजा चाळीस बरोबर चाळीस अंश. त्रिकोणाचे तीन कोन, पहिला ऐंशी, दुसरा साठ, तिसरा चाळीस अंश असे आहेत. Okay. Question number first, in figure angle A C D is an exterior angle of a triangle. Angle B is equal to forty degree, angle A is equal to seventy degree. Find the measure of angle A C D. Okay. Here angle B A C is given for seventy degree, angle A B C is given forty degree. Angle A C D is an exterior angle of triangle A B C. Therefore, theorem of remote interior angles, angle A C D is equal to angle A B C plus angle B A C. Putting value, angle A C D is equal to forty degree plus seventy degree. Angle forty plus seventy, one hundred ten. Angle A C D is equal to one hundred ten degree. Okay. Second, in triangle P Q R, angle P is equal to seventy degree, angle Q is equal to sixty-five degree.
Then what is the measure of angle R? Okay, here angle P, angle Q in triangle P Q R, angle P plus angle Q plus angle R is equal to eighty, one hundred eighty degree. The sum of the measures of all angles of a triangle is one hundred eighty. Therefore seventy degree plus sixty-five degree plus angle R is equal to one hundred eighty degree. seventy plus sixty-five, one hundred thirty-four. one hundred thirty-five plus angle R is equal to one hundred eighty. Angle R is equal to one hundred eighty minus one hundred thirty-five. Subtraction is forty-five degree. Therefore angle R is equal to forty-five degree. Okay. Third example, the measures of angles of a triangle are x degree, x minus twenty degree, x minus forty degree. Find the measure of each angles. The measures of an angles of a triangle are x degree, x minus twenty degree and x minus forty degree. Okay. The therefore measures of all angles of a triangle is one hundred eighty degree. Therefore here x plus x minus twenty plus x minus forty, we get one hundred eighty. X plus x plus x, three x minus twenty minus forty minus sixty is equal to one hundred eighty. three, three x is equal to one hundred eighty, one hundred eighty plus sixty, three x is equal to two hundred forty, x is equal to eighty. Okay. First angle x degree is equal to eighty degree. Second angle of a triangle x minus twenty degree, that means eighty minus twenty is equal to sixty degree. Third angle of a triangle x minus forty degree, that means eighty minus forty is equal to forty degree. The measures of the angles of a triangle are eighty degree, sixty degree and forty degree. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा. आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना इयत्ता नववीतल्या पाठवून त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करावा. भोसलेसरजाखले अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स देऊन प्रोत्साहित करा. धन्यवाद.